मित्रांनो नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत आता पुन्हा एकदा महत्त्वाचा बदल केला जाणार आहे आणि या दिवशी तुम्हाला ऑनलाईन वेबसाईटवर म्हणजेच पोर्टलवरती अर्ज करता येणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जे आहेत आता काही बँका या ठिकाणी या योजनेचा लाभ घेण्यासाठी चालत नव्हत्या, त्या देखील आता या ठिकाणी या बँका चालणार आहे. या संदर्भात महत्त्वाचं अपडेट करण्यात आलेलं आहे आणि आता ऑनलाईन अर्जामध्ये बदल देखील होणार आहे. तर हा बदल नेमकी काय होणार आहे, कोणत्या दिवशी पोर्टल येऊ शकतं आणि त्याचनंतर कोणकोणती बँक खाते ही चालणार आहेत याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेली आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अजूनही तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ सुरू करूया.
या ॲपची क्षमता सुद्धा या एका आठवड्याभरातच ॲपच्या ज्या काही सर्व तांत्रिक बाबी आहेत त्या निश्चितपणाने सोडवल्या जातील. या व्यतिरिक्त जिल्हा बँकेतल्या ज्या अकाउंट असतील किंवा पोस्टल पोस्टच्या ज्या अकाउंट्स असतील हे सुद्धा त्या ठिकाणी ग्राह्य धरल्या जाणार आहेत. त्यामुळे त्या संदर्भामध्ये सुद्धा मी अध्यक्ष महोदय आपल्या अनुमतीने या ठिकाणी सभागृहातील सदस्यांना माहिती देऊ इच्छिते. की लाडली बहीण योजनेअंतर्गत काही त्रुटी आहेत त्या दूर केल्या जातील का? ॲपच्या संदर्भातलाच त्यांनी विषय या ठिकाणी नमूद केला. त्याच्यामुळे मी आत्ताच आपल्या उत्तरामध्ये सांगत असताना ज्या ज्या काही ॲपमधल्या सुधारणा आहेत आम्ही पोर्टल सुद्धा त्याचं डेव्हलप करत आहोत. त्याच्यामुळे पुढच्या एका आठवड्याच्या कालावधीमध्येच पोर्टल सुद्धा हे निश्चितपणाने उपलब्ध असणार आहे. त्यामुळे ऑनलाईन मोबाईल ॲप सहितच पोर्टलवर सुद्धा आता फॉर्म उपलब्ध होणार आहे. ऑफलाईन फॉर्म स्वीकारण्याची सुद्धा प्रक्रिया ही गतीने सुरू आहे आणि साधारणपणे पंधरा लाखापेक्षा अधिक ऑनलाईन फॉर्म्स हे ऑलरेडी पात्र फॉर्म्स हे ॲपवर रजिस्टर झालेले आहेत.